महाराष्ट्र राज्य दहावीचा निकाल जाहीर. यंदा चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के विद्यार्थी उत्तीर्ण. मुंबई, तेरा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने दहावीचा निकाल जाहीर केला. यंदा एकूण चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. मागील वर्षाच्या तुलनेत निकालात किंचित वाढ झाल्याचे पाहायला मिळते. यंदा कोकण विभागाने सर्वाधिक अठ्ठ्याण्णव पूर्णांक ब्याऐंशी टक्के निकालाची कामगिरी केली, तर नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी नव्वद पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के राहिला. राज्य शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले असून अपयशी विद्यार्थ्यांनी धैर्य बाळगावे आणि पुनर्परीक्षेची तयारी करावी असे आवाहन केले. तेरा मे दुपारी एक वाजता ऑनलाईन निकाल जाहीर करण्यात आला. दोन फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दहावीच्या परीक्षा झाल्या. जवळपास सोळा लाख विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. यामध्ये आठ लाख मुले, सात पॉईंट सत्तेचाळीस लाख मुली आणि एकोणीस ट्रान्सजेंडर उमेदवारांचा समावेश होता. या वर्षाचा जाहीर झालेला निकाल पुढीलप्रमाणे. मुंबईचा निकाल पंच्याण्णव पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, पुणे विभागाचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक एक्क्याऐंशी टक्के, नाशिक जिल्ह्याचा निकाल त्र्याण्णव पूर्णांक चार टक्के इतका लागला. पुढील परीक्षांसाठी आणि पुढील प्रवासासाठी उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना ठळक वार्ताच्या शुभेच्छा. प्रतिनिधी दिव्या जाधवसह प्रज्ञा देशमुख, ठळक वार्ता, बदलापूर.